नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे दरवाजाची बेल वाजते म्हणून सुमित्रा मात्र दरवाजापर्यंत पोहोचते आणि दरवाजा उघडल्यावर तिला समोर जानकी दिसते. त्यामुळे ती तिला विचारते, तू? तेव्हा जानकी म्हणते, हो आई, मी तुम्हाला बघायला आले आहे. त्यानंतर आता सुमित्रा मात्र इकडे तिकडे बघू लागते, तू एकटीच आली आहे का असं विचारते. तेव्हा ती होकार देते आणि आता सुमित्राला फार बरं वाटतं की जानकी तिथे आलेली आहे. परंतु आता जानकी तिला म्हणू लागते की आई, तुम्ही आता ऋषिकेशच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. मला माहिती आहे काल ते जे काही बोलले त्याबद्दल तुम्ही खूप दुखावल्या गेल्या, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. आणि माफी मागताच हा शब्द ऐकताच लगेच ऐश्वर्या बाहेर येते. कोण आला आहे आणि कोण हे माफीचे सोहळे मागते आहे आणि असं म्हणून जोरातच ते आरडाओरडा करू लागते, तू इथं काय करते आहे आणि माफी मागून काही या घरामध्ये घुसायची गरज नाही. आणि खूप बडबड करू लागते की पुन्हा आता तुझे नाटकं सुरू आणि पुन्हा आता आईंवर तू तुझा प्रभाव टाकणार आणि सगळ्यात घरामध्ये आई फक्त भोळ्या आहे ना, त्यामुळे तू आता लगेच त्यांचा फायदा करून घेणार आणि या घरात घुसणार. इकडे मात्र सुमित्रा तिला अडवण्याचा प्रयत्न करते, पण ती म्हणते, आई तुम्ही जरा थांबा, हिचं काय ऐकून घ्यायचं नाही आणि हिला मी बरोबर बघते. आजी तुम्ही आईंना घेऊन आतमध्ये जा, हिच्याकडे मी बघते असं म्हणून आता ती आईंना आत पाठवण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्रा काही तिथून हलत नाही आणि आजीसुद्धा तिला काही घेऊन जात नाही. दुसरीकडे मात्र तिची बडबड सुरूच असते. इकडे मात्र जानकी तिला म्हणते, अगं हो ऐश्वर्या, किती बोलतेस तू, थांब जरा. आणि असं म्हणून तिला शांत करते. त्यानंतर ती म्हणते, इथे कोणी कोणाची माफी मागत नाहीये, मी इथे फक्त माझ्या कंपनीची पावडर विकायला आली आहे. आणि हे बोलताच आता सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. दुसरीकडे मात्र सयाजीराव सांगू लागतो की काय गरज नाही त्या ऋषिकेशची, सगळं विश्वास वगैरे ठेवायचे. मी तर म्हणतो हे मतदान परत व्हायला हवं. तर तेव्हा तिथले अध्यक्ष म्हणतात, पण मतदान झालं आहे आणि ऋषिकेश निवडून आले आहे. तेव्हा मात्र आता सयाजी म्हणतो, काय फायदा आहे का, किती दिवस झाले ते बाजार समितीत आले तरी आहे का? त्यांच्या घरातल्यांनी त्यांना काढून दिलं, तेव्हापासून ते इथं आले सुद्धा नाही, फार मोडून पडला आहे तो ऋषिकेश. आणि तेवढ्यातच ऋषिकेश तिथे येतो आणि तो म्हणतो, सयाजीराव हा ऋषिकेश कधीच मोडत नसतो आणि मोडणार पण नाही असं म्हणून तो आता बाजार समितीमध्ये येतो. आणि त्यानंतर आता शेतकरी सगळे त्याला नमस्कार करतात. इकडे मात्र तो त्याच्या योजनेची फाईल घेऊन येतो आणि त्यानंतर आता तो सयाजीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि मानेवर दाब देतो आणि म्हणतो, काय सयाजीराव, मोडण्यावर आठवलं, तुमची मान वगैरे बरी आहे ना? आता मात्र सयाजीला त्यांनी मारलेलं सगळं आठवत असतं. त्यानंतर आता ऋषिकेश सगळ्या गावकऱ्यांना नमस्कार करतो आणि माफी मागू लागतो की माफ करा, बऱ्याच दिवसात मी इथे येऊ शकलो नाही. आणि त्यानंतर आता तो पुढे फाईल ठेवतो आणि सांगू लागतो की यामध्ये माझी योजना आहे. तेव्हा मात्र सयाजी त्याची फाईल बाजूला करतो. आता इथे ऋषिकेश सगळ्या गावकऱ्यांना समजावून सांगतो की यामध्ये गावकऱ्यांचा किती फायदा आहे. आणि तेव्हा आता गावकरीसुद्धा विचार करू लागतात आणि आता प्रत्येक योजनेचे पेपर मात्र ऋषिकेश सगळ्यांना देतो. दुसरीकडे मात्र जानकी आता तिच्या पावडरची माहिती सांगू लागते आणि हे कसे डाग स्वच्छ करतील हेही सांगू लागते. इकडे मात्र आता ऐश्वर्या तिला हसते आणि म्हणते, काय गं तुझं एक एक नाटकं असतात. आता आधी फराळ करून झालं, नंतर कोंबड्यासारखं नवऱ्याला कुस्तीमध्ये उतरून झालं, त्यानंतर गाड्या पुसून झाल्या, काय चाललं काय आहे तुझं? आणि आई तुम्हाला माहिती आहे का, रस्त्याने तुम्ही जाल तेव्हा कसं दिसेल, बरं दिसेल का हे? तेव्हा आजूबाजूचे लोक काय म्हणतील की अशा बाईची सून चालली आहे. इकडे मात्र ती ऐश्वर्या खूपच सुनावत असते आणि आता आजीही तिची साथ देते. त्यानंतर लगेचच जानकी म्हणते, कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं आणि राहिला प्रश्न कुठल्याही कामाचा तर ते कष्ट केल्याशिवाय होत नसतं आणि तू जरा करून बघ, तुला जमणार आहे काय असली कामं, असं म्हणून तिला सुनावते. त्यानंतर ती म्हणू लागते की प्रत्येक गोष्टीला कष्ट लागतात आणि ते तुला कळणारच नाही. त्यामुळे आता ऐश्वर्या मात्र काही बोलत नाही आणि इकडे जानकी मात्र तिला सुनावते. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या म्हणते, थांब जरा, तुझी बडबड झाली असेल तर तू डेमो दाखव, मी कपडे धुवायला घेऊन येते. तर तेव्हा आता आजी म्हणते, हो माझी साडी राहिली आहे. आणि इकडे चुकून सुमित्रा म्हणते, हो ना, आईची आंघोळ उशिरा झाली त्यामुळे तेवढी साडी आहे. तर इतक्यात आता ऐश्वर्या म्हणते, इथेच थांब, मी कपडे घेऊन येते. आणि त्यानंतर ती आत निघून जाते. दुसरीकडे सयाजी आता ऋषिकेशला सांगतो की ज्याला एवढं योजनेचं पडलं आहे त्याच्या स्वतःकडे शेती आहे का आणि तो काय गावकऱ्यांचं भलं करणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा, मी करेन सगळं काही व्यवस्थित. दुसरीकडे आता शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यावर विश्वास असतो. आता सयाजी हसतो आणि म्हणतो, काय रे तुला शेतीच्या गोष्टी करतो पण तुझ्याकडे मूठभर तरी शेती आहे का? तेव्हा मात्र आता ऋषिकेश पण चिडतो आणि तो म्हणतो, नसेल का माझ्याकडे मूठभर शेती, पण या मुठीमध्ये खूप ताकद आहे आणि ह्याच मुठीने या गावामध्ये पाणी आणलं होतं, विहिरीला पाणी आणलं होतं, हे विसरलात का? आणि त्यानंतर तो गावकऱ्यांना म्हणतो, मी बाहेर उभा आहे, माझी कोणावर जबरदस्ती नाही, पण तुम्हाला माझं मत पटत असेल तर बाहेर या, नाहीतर ह्या सयाजीरावासोबत थांबा, असं म्हणून तो नमस्कार करून बाहेर निघून जातो. दुसरीकडे आता अध्यक्ष म्हणतात, मग काय ठरवायचं आहे? मला तर वाटतं आहे सयाजीराव आपल्या फायद्याचं बोलत आहे. तेव्हा गावकरी लोक म्हणतात की नाही, फायद्याचं ऋषिकेश रावच बोलत आहे आणि तुमचंच काहीतरी असेल मधल्यामध्ये, म्हणून तुम्ही आम्हाला असं अडवत आहे. आणि असं म्हणून आता त्या अध्यक्षाला पण ऐकत नाही आणि तुमचं काहीतरी फायद्याचं असेल सयाजीकडे असं म्हणून त्यालाही सुनावतात आणि त्याचंही काही ना ऐकून घेतात, तिथून बाहेर पडतात. त्यानंतर आता तोही काही समजावू शकत नाही म्हणून तोही वैतागून खाली बसतो. इकडे मात्र आता गावकरी आपल्या हातातून गेले आहे हे मात्र आता सयाजीच्या लक्षात येतं, त्यामुळे त्याचा प्रचंड संताप होतो आणि इकडे गावकऱ्यांनी मात्र आता सयाजीची साथ सोडून ते ऋषिकेशच्या दिशेने गेलेले असतात. दुसरीकडे मात्र आता करूया का सुरुवात असं जानकी म्हणते, तेव्हा मात्र आता ऐश्वर्या तिथे येते, ती म्हणते एवढी काय घाई आहे तुला, थांब जरा, आणि असं म्हणून वाटीभर हळद त्या कपड्यांवर टाकून देते. त्यानंतर हे बघितल्यावर कपडे खराब होत आहे हे सुमित्रा आणि आजीच्या लक्षात येतं, पण आता जानकीला त्रास देण्यासाठी हिचं सगळं चालू आहे हेही त्यांच्या लक्षात येतं. त्यानंतर आता अगं हे कपडे कसे काय स्वच्छ निघणार असं त्या दोघी विचारू लागतात, एवढे कशाला खराब केले. परंतु ऐश्वर्या म्हणते आता हिने आपल्याला डेमो देणार आहे ना, मग आता काय हरकत आहे. तेव्हा जानकी म्हणते हो बरोबर आहे, खरं तर डेमोमध्ये आम्ही एकच कपडा धुवून दाखवतो, पण यामध्ये सगळ्यांचेच कपडे आहे ना, त्यामुळे मी माझ्या घरच्यांचे कपडे धुत आहे आणि या गोष्टीचं मला फारच बरं वाटतं आहे, ते तुला कळणार नाही, मी माझ्या कुटुंबाचे कपडे धुत आहे, मग आता करूया सुरुवात असं म्हणून तीही पदर खोचते आणि त्यानंतर एक एक कपडे पावडरमध्ये भिजवते. त्यानंतर ती स्वच्छ धुवून दाखवते, प्रत्येक कपड्यावरचा डागही घालून दाखवते. आणि त्यानंतर मात्र आता दुसरीकडे ऋषिकेशसोबत सगळे गावकरी आलेले असतात आणि ते सांगतात की दादा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही आमचा नेहमी भल्याचा विचार करताय, आम्हाला माहिती आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो हो मला खूप आनंद आहे, पण तुम्ही माझ्यासोबत आले म्हणून सयाजीने तुम्हाला त्रास दिला तर? तेव्हा मात्र आता सगळे शेतकरी म्हणतात म्हणून काय झालं, पण तुम्ही नेहमीच आमच्या बरोबर उभे आहात आणि तुम्ही आहात की कुस्तीचे पैलवान, त्यामुळे कशाला घाबरायचं असं म्हणून सगळेजण आता ऋषिकेशला साथ देतात आणि ऋषिकेश म्हणतो आता आपण सगळे मिळून आपल्या गावाचा विकास करू. त्यानंतर आता सगळेही एकमेकांना साथ देऊन एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. दुसरीकडे मात्र आता जानकी कपडे सगळे स्वच्छ करते आणि हे बघून आता सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं की प्रत्येक कपड्यावरचा एवढा डाग तिने लगेचच घालवलेला असतो आणि ऐश्वर्याच्या तर चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. त्यानंतर आता जानकी कपडे स्वच्छ करते आणि जोरातच आता ऐश्वर्याच्या तोंडावर झटकते आणि त्यानंतर ती म्हणते की हे बघा असे डाग मी स्वच्छ केलेले आहे. आणि आता तिच्याकडे तोंड करून म्हणते की डागही घालवेल आणि या घरामध्ये परतही येईल लवकर, चॅलेंज विसरलेली नाही ना, विसरू पण नको आणि मग तुझे रंग मी काय आहे ना ते दाखवते सगळ्यांना. त्यानंतर ती सुमित्राकडे चेहरा करून म्हणते की मनावरचेही डाग लवकर घालवेल मी. आणि त्यानंतर म्हणते की मग घ्याल ना घरात. तर आता लगेचच आजी आणि सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात की काय म्हणते ही घरात घ्याल. तर आता जानकी म्हणते म्हणजे पावडर घरात घ्याल ना असं म्हणते आहे मी. तर इकडे लगेचच आता सुमित्रा पैसे काढून देते आणि ती म्हणते, हो सगळी दे. आणि सगळी दे म्हणताना लगेचच ऐश्वर्याला राग येतो आणि आता सगळं डिटर्जंट तिथे काढून देते आणि सुमित्राने सगळं डिटर्जंट विकत घेतलेलं असतं. इकडे जानकी मात्र रागानेच ऐश्वर्याकडे बघून तिथून निघून जाते आणि त्यानंतर आता ऐश्वर्याही रागारागाने आतमध्ये निघून जाते. आणि इकडे आता सुमित्रा मात्र विचारातच पडते की खरंच आपला निर्णय चुकला होता का? की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.